नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी बापू बिटगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज जे मंत्रिमंडळाची बैठक झाली त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसंबंधी अतिशय महत्त्वाचे असे निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आले. तर बघा, हे कुठले निर्णय आहेत की जे शेतकऱ्यांच्या हिताचे नाहीत. आता आपण हिताचे नाहीत असं का म्हणतोय, तर बघा, पहिला निर्णय घेण्यात आला की एक रुपयात पीक विमा योजना ही जी होती तर ती योजना शासनाने बंद केली आहे. आणि दुसरा निर्णय हा घेतला आहे की आता शेतकऱ्यांना नुकसान भरपाई फक्त एकदाच भेटणार आहे. आता एकदाच भेटणार आहे. आता हे आपण सविस्तर बघूया. तर बघा शेतकऱ्यांनो, येथून पुढे तुम्हाला एकाच ट्रिगरद्वारे पैसे भेटणार आहेत. पूर्वी तुम्हाला पाच ट्रिगरद्वारे पैसे भेटत होते, परंतु आता तुमच्या शेतीच्या पिकाचे जर नुकसान झाले तर तुम्हाला किंवा अवकाळी पाऊस आला किंवा इतर काही नुकसान झाले तर तुम्हाला आता एकाच ट्रिगरने पैसे भेटणार आहेत. तर बघा, याच्यामध्ये नेमका काय बदल केला आहे. तर बघा, यापूर्वी सर्वात जास्त जे पैसे भेटायचे ते दोन ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना पैसे भेटत होते. तर त्याच्यामुळे एक आहे स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि दुसरा आहे हंगामातील प्रतिकूल परिस्थिती. तर या दोन ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना जर नुकसान भरपाई नुकसान झालं तर त्याच्या याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे भेटत होते. तर महत्त्वाचे म्हणजे सर्वात कमी नुकसान भरपाई ही पीक तर बघा, सर्वात कमी नुकसान भरपाई पीक कापणी प्रयोगावर या ट्रिगरद्वारे भेटत होते. आणि आता शासनाने काय केले की ज्या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना जास्त पैसे भेटत होते ते ट्रिगर बंद केलेले आहेत आणि ज्या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना सर्वात कमी पैसे भेटत होते तो ट्रिगर फक्त शेतकऱ्यांना चालू केलेला आहे. तर बघा, शेतकऱ्यांना नुकसान होईल अशा प्रकारचा हा निर्णय आहे. यामुळे आणि हे दोन ट्रिगर कोणते आहेत तर आता आपण बघितले की ते दोन ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना जास्त पैसे भेटत होते आणि शासनाने काय केले की ज्या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना जास्त पैसे भेटत होते ते दोन ट्रिगर बंद केले आणि पीक पीक कापणी प्रयोग याच्या या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना सर्वात कमी पैसे भेटत होते आणि तो ट्रिगर फक्त चालू केलेला आहे. म्हणजे याच्यातून फक्त शेतकऱ्यांना आता जे पहिलं नुकसान भेटत होतं, जर समजा नुकसान झालं तर काहीतरी रक्कम भेटत होती, परंतु आता याच्याहूनही शेतकऱ्यांना अतिशय तुटपुंजी अशी रक्कम भेटणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार पंचवीस पासून आता कमी रक्कम भेटायला मदत होणार आहे. म्हणजे येणारा खरीपचा दोन हजार पंचवीसचा जो आहे तिथून पुढे शेतकऱ्यांना कमी मदत भेटणार आहे. तर बघा, त्यामुळे आज जी बैठक झाली त्याच्यामुळे नवीन पीक विमा धोरण हे शासनाने अवलंबले आहे. तर बघा, शेतकऱ्यांना आपण अजून थोडं सविस्तर सांगू की पूर्वी तुम्हाला पीक विमाचं जर पीक विमा जो होता त्याच्यामध्ये जर नुकसान भरपाई झाली तर तुम्हाला पाच ट्रिगरद्वारे पैसे भेटत होते. आता कुठल्या ते पाच ट्रिगर कुठले कुठले आहेत ते आपण बघूया. तर बघा, पेरणी पेरणी न होणे. तर बघा, एखाद्या भागात जर अवकाळी पावसामुळे किंवा नैसर्गिक आपत्तीमुळे जर शेतकऱ्यांची पेरणीच झाली नाही तर तरी सुद्धा शेतकऱ्यांना पैसे भेटत होते. तसेच स्थानिक नैसर्गिक आपत्ती या ट्रिगरद्वारे सुद्धा शेतकऱ्यांना पैसे भेटत होते. तसेच हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या ट्रिगरद्वारे सुद्धा शेतकऱ्याला पैसे भेटत होते. तसेच काढणी पश्चात नुकसान भरपाई या ट्रिगरद्वारे सुद्धा शेतकऱ्यांना पैसे भेटत होते. आणि पीक कापणी प्रयोग याच्यावर शेतकऱ्यांना सर्वात कमी पैसे भेटत होते. कारण आता पीक कापणी प्रयोग म्हणजे काय बघा, तर एखाद्या मंडळामध्ये जर पिकाचे उत्पादन सर्वात कमी झाले तर अशा अशा माध्यमातून म्हणजे पीक कापणी प्रयोग याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पैसे भेटत होते. आता बघा, हे जे पाच ट्रिगर आहेत तर वरचे जे चार ट्रिगर आपण पाहिले त्या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना सर्वात जास्त पैसे भेटत होते. आणि जो शेवटचा आपण पाहिला की पीक कापणी प्रयोग याच्या माध्यमातून शेतकऱ्यांना या ट्रिगरद्वारे सर्वात कमी नुकसान भरपाई भेटत होती. आणि शासनाने याच्यामध्ये काय केले, जे वरचे चार ट्रिगर जे आहेत ते बंद केलेले आहेत आणि फक्त एकाच ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना पैसे भेटणार आहेत. आणि ते जो शेतकऱ्यांनी जो ट्रिगर निवडलाय म्हणजे सरकारने जो ट्रिगर शेतकऱ्यांना पैसे देण्यासाठी निवडलाय, आतापर्यंत सर्वात कमी नुकसान भरपाई या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना भेटत होती. तर बघा, शेतकऱ्यांना सर्वात जास्त आता नुकसान भरपाई स्थानिक नैसर्गिक आपत्ती आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती याच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना भेटत होती. आणि शासनाने काय केलंय की नेमके हेच कारण काहीतरी कारण देऊन हा ट्रिगर बंद केलेला आहे. आणि ज्यावेळेस हा बंद केला आणि मुख्यमंत्री महोदयांनी ज्यावेळेस प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यावेळेस त्यांनी असं सांगितलं की या एक रुपया योजना बंद का केली, म्हणजे एक रुपयात पीक विमा ही योजना तुम्ही बंद का केली, तर त्यावेळेस मुख्यमंत्री महोदयांनी असं कारण सांगितलं की एक रुपयात पीक विमा योजनेमध्ये बराच सावळा गोंधळ झाला होता, याच्यातून बराच भ्रष्टाचारही झाला होता. कारण कोणी कोणी गायरान जमीन असेल किंवा ज्या देवदेवस्थानच्या जमिनी असतील याच्यावर सुद्धा पीक विमा भरून anudan लाटलं होतं. की अशा प्रकारे चुकीचं करणं हे चूकच आहे, पण त्याच्यासाठी शासनाने काहीतरी प्रतिबंध करायला काहीतरी दुसरी पावले उचलायला पाहिजे होती. योजना बंद करणं हा त्यावरील मार्ग नव्हता. आता त्यांनी अजून असं सांगितलं की आम्ही हे जे आता आम्ही नवीन जे पीक विम्याचं धोरण केलेलं आहे त्यामुळे शेतकऱ्यांना फायदाच होणार आहे. आता तुम्ही सांगा, ज्या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना सर्वात जास्त पैसे भेटत होते तोच ट्रिगर तुम्ही बंद केला आणि ज्या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना कमी पैसे भेटत होते तोच ट्रिगर तुम्ही चालू केला, मग याच्यातून शेतकऱ्यांना अजून किती फायदा होणार आहे हे सुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी स्पष्टीकरण याचं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना दिलं पाहिजे. पण शेतकरी मित्रांनो, याचं खरं कारण काय असू शकतं तर बघा, सध्या महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना असेल अशा फक्त मतदानासाठी घेण्यात आलेल्या योजनांमुळे सरकारी तिजोरीमध्ये खडखडाट आहे, हे आपण उघड आहे. आता हे आपण विविध चॅनलच्या माध्यमातून असेल किंवा शासनाचं माझे आत्ताचे जे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुद्धा सांगितले आहे की सध्या पै सगळं सोंग करता येतं पण पैशाचं सोंग करता येत नाही, म्हणजे तिजोरीत खडखडाट आहे. मग तिजोरीत खडखडाट का झाला की अशा प्रकारच्या जर क्षणिक तुम्हाला सत्तेत येण्यासाठी जर अशा प्रकारच्या योजना तुम्ही आणल्या आणि त्या योजनेमुळं जर शासनाच्या इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या इतक्या चांगल्या योजना बंद कराव्या लागत असतील तर हे हिताचे नाही. तुम्ही एक रुपयात पीक योजनेसाठी कुठल्याही शेतकऱ्याने आंदोलन केलं नव्हतं की एक रुपयात पीक विमा आणा. शासनाने स्वतःहून ही योजना आणली आणि स्वतःहून बंद केली. जर दोन दोन वर्षाला तुम्ही अशा प्रकारच्या योजना आणून जर दोन दोन वर्षांनी बंद करणार असाल तर हे कुठले दूरदृष्टी आली आणि याच्यामुळे शेतकऱ्यांच्या शेताच्या अवकाळी पावसामुळे किंवा या नैसर्गिक आपत्तीमुळे जेवढे शेतकऱ्यांचं वाटोळं झालं नाही तेवढे शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांचं वाटोळं होत आहे. तर बघा आता त्याच्यामुळे तर बघा याच्यामुळे शेतकऱ्यांना बराच नुकसान होणार आहे. तर बघा एक रुपयाचा पीक विमा हे जे शेतकऱ्यांना आणले, आता आपण याचंच उदाहरण बघूया की राज्य सरकार जवळजवळ पाच हजार कोटी रुपये हे शेतकऱ्यांचं म्हणजे जे एक रुपयात पीक विमा योजना होती, आपण एक रुपया भरत होतो पण राज्य सरकार आपला हिस्सा राज्य सरकार भरत होतं. तर समजा राज्य सरकारने तीन हजार कोटी रुपयांचा विमा भरला असेल तर यामध्ये दोन हजार कोटी रुपयांचा विमा हप्ता या दोन ट्रिगरसाठी जात होता, ज्या आपण शेतकऱ्यांना फायद्याचा बघितला होता आणि तोच त्यांनी बंद केला. म्हणजे राज्य सरकारला दोन हजार कोटी रुपये त्यांचे कमी झाले. मग या दोन ट्रिगर अंतर्गत जर शेतकऱ्यांना जास्त नुकसान भरपाई भेटत होती आणि ज्या ट्रिगरद्वारे शेतकऱ्यांना सर्वात कमी नुकसान भरपाई आतापर्यंत भेटत तोच ट्रिगर तुम्ही चालू ठेवला, म्हणजे यातून शेतकऱ्यांचं काय हित साधणार आहे? हे शेतकऱ्यांचं नुकसानच होणार आहे, हे उघड उघड आहे. आता तरी लक्षात आले असेल, आता तरी शेतकऱ्यांच्या हे लक्षात आले असेल की नेमकी योजना त्यांनी का बदलली. आता बघा हेच हेच वाचलेले पैसे कुठे जाणार आहेत? लाडकी बहीण योजना असेल या योजनेसाठी शासनाकडे द्यायला पैसे नाहीत, मग हे पैशाची तरतूद कुठून करायची? तर याच्यासाठी हा बदल केलेला आहे. हे प्रत्येक म्हणजे महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला कळणे साहजिक आहे. आता राज्य सरकार नवीन योजना आणणार आहे, परंतु अजून आता तरी जी योजना आणणार आहे ती पुढचा विचार करून दूरदृष्टीने ही योजना आणा, नाही तर परत दोन वर्ष झाले याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला, परत ती धोरणं बदलायची. जर तुम्ही दोन दोन वर्षाला धोरणं बदलत असाल तर यातून शेतकरी कसा सावरणार? हा, जर अशा प्रकारचं धोरण तुम्ही राबवलं तर याच्यातून शेतकऱ्याचं नुकसानच होणार आहे. आणि जी पीक विमा एक रुपयात आणली होती त्याच्यासाठी कुठल्याही शेतकऱ्याने मागणी केली नव्हती की एक रुपयात पीक विमा आणा. तुम्ही स्वतःहून ती योजना आणली आणि स्वतःहून बंद केली, पण याच्यामध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होणार आहे. असो, आता जे नवीन योजना आणणार आहे, जे नवीन पीक विम्याचं धोरण तुम्ही राबवणार आहात ते शेतकऱ्यांच्या हिताचं असावं.
आत्ता जो बदल केलाय तर ट्रिगरच्या बाबतीत तो शेतकऱ्यांच्या हिताचा नाही, परंतु अजून काय जर तुम्ही दूरदृष्टी वापरा, एखादा निर्णय घ्यायचा असला तर पुढचा शेतकऱ्यांचा विचार करून निर्णय घ्यावा, हीच अपेक्षा. धन्यवाद.